तर मंडळी फायनली आपण लोकेशनला पोचलोय, म्हणजेच नदीवरती पोचलोय. आणि हा काही आपण झोळण आणलंय मित्रांनो साडीचं आणि आपल्याला आज मळईने मासे पकडायचेत. तर मित्रांनो आपण मळई कशी लावतोय आणि झोळण कसं लावतोय तुम्हाला पुढे बघायला भेटेल. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, खूप मेहनत घ्यावी लागणार आहे आणि बराच टाईम लागणार आहे आपल्याला झोळण लावायला आणि मळई लावायला. तर चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करू. आणि मित्रांनो कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो फायनली हा का आपण आता झोळण घालून घेणार आहे. मित्रांनो इकडं वरती गेलेले मासे आहेत ना, आपल्याला खालती जाऊन आपल्याला असे दगड वाळू टाकून घ्यायचे, जेणे की मासे खालती गेले नाही पाहिजे, वरती गेलेले मासे खालती निघून गेले नाही पाहिजे. आणि असं वर आहे. तर मंडळी फायनली आपण आता आपल्या झोळणामध्ये मस्त दगडे टाकून घेऊ. जेवढे जास्त मित्रांनो दगडे टाकेल आपण तेवढे मासे आपल्या झोळणामध्ये जाऊन बसतील. आणि आपण वरतील्या बाजूला मित्रांनो मळई कशी लावतोय हे तुम्हाला पुढं मी दाखवतोच. त्याच्या अगोदर आपण दगडे टाकून घेऊ पटापट, एवढ्या साईजचे दगडे टाकायचे आपल्याला. तर मित्रांनो झोळणामध्ये मस्त आपण आहेत ना दगड टाकले जातात आणि आता आपल्याला वरतील्या बाजूला का मळई लावून घ्यायचे. आणि आता वरतील्या बाजूला मित्रांनो आपण काय करणार आहे हे तुम्हाला पुढे दाखवतो. तर अशी मित्रांनो आपल्याला मळे लावायचे आणि ह्या बाजूने अशा आपल्याला इकडल्या बाजूने पण बांध घालून घ्यायचे, जे नक्की आपलं सगळं पाणी आपल्या मळईमधून जाईल. का तर मित्रांनो आपल्याला बरंच लय वाळू लागणार आहे. आपण खालतील्या बाजूने इकडल्या बाजूने आपण वाळू लावणार आहे, कारण का खालतून वरती येणारे मासे मळईमध्ये ह्या दगडांमध्ये जायला नको म्हणून डायरेक्ट आपल्या मळईमध्ये गेले पाहिजे. डायरेक्ट एकाच जागेवरती होत. तर मंडळी फायनली खूप मेहनतीनंतर आपला मळे लावून झाले आणि आपण झोळून देखील लावले खालतील्या बाजूला. तर मित्रांनो एवढी मेहनत लागली याच्यावरती आपल्याला वाळू टाकायला. तर आता मित्रांनो आपण मळे इथं लावले. आता आपल्याला जो आपण खालतील्या बाजूला झोळण लावले आणि वरतील्या बाजूला मळे लावले, त्याच्या मधली बाजू आपल्याला सगळी गढूळ करायचे, म्हणजे सगळे मासे आपल्या झोळणात आणि इकडे वरती आपल्या मळेमध्ये चढतील. तर चला मित्रांनो फटाफट आता आपण हे पाणी गढूळ करून घेऊयात, बघूयात आपल्याला किती मासे भेटतायत ते. तर मित्रांनो फायनली बराच टाइम झालाय आणि आता बघूयात झोळण काढून मित्रांनो, कारण का झोळणामध्ये मित्रांनो जास्त हालचाल केली आपण, वरती पण मासे गेलेत आणि आपल्या झोळणामध्ये पण मासे गेलेत वाटतं. तर बघूयात आता आपल्याला झोळण काढून मित्रांनो, फर्स्ट आपण झोळण काढूयात आणि नंतर आपण वरती मळे लावले, मळे काढून घेऊयात. बाबा दगडी लय आहेत मित्रांनो याच्यात, ते आपल्याला उचलणार नाही. त्याच्यातले थोडेसे दगडे आपल्याला काढून टाकायला लागणार आहेत मित्रांनो. आपल्याला ना याच्यामधले दगडे काढून घ्यायचेत, मोठे मोठे दगडे, एवढंच का आपल्याला का उचलणार नाही, त्याच्यामुळं थोडेसे दगडे कमी करू आणि नंतर आपण हे बाहेर घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो आपण झोळण तर मस्त काढले आणि आपल्याला किती मासे भेटलेत बघू आता. सगळे दगडे काढलेत मित्रांनो, एवढं आपल्याला काय बाहेर नसतं आणता आला. तर या का मित्रांनो एवढे सारे मासे भेटलेत आपल्याला, तुम्हाला दाखवतो नीटवानी. हो का एवढे मासे भेटलेत आपल्याला. आणि मित्रांनो हे मासे पकडण्याची मजाच वेगळी असते. एवढे मासे भेटलेत. आता मळेमध्ये बघूया आपल्याला किती मासे भेटलेत. तरी मित्रांनो बरेच आपल्याला मासे भेटले. तर चला मित्रांनो आता मस्त आपण मळे काढून घेऊयात आपल्या झोळणामध्ये. तर मस्त मासे आले आपल्या, आता बघूया आपल्या मळेमध्ये मासे आले ते.
मित्रांनो, आपल्या मळ्यामध्ये ना मासे गेलेत, मोठे मोठे मासे गेलेत मित्रांनो, ते तुम्हाला आता दाखवतो मी. हा का आपल्या मळ्यामध्ये मित्रांनो, हा हो का मासे गेलेत आपल्या मळ्यामध्ये मासे मित्रांनो, उडायला लागले त्या का. मित्रांनो, आपल्याला झोळणामध्ये पण मासे भेटलेत आणि आपल्याला याच्यामध्ये पण मासे भेटले. तुम्हाला दाखवतो आता मासे किती भेटलेत. मोठे मोठे मासे मित्रांनो गेलेत आपल्या मळ्यामध्ये बघा, मस्त मासे भेटले. आणि आपल्याला झोळणाचे पण मित्रांनो मासे याच्यामध्ये येचून टाकायचे अजून. तर चला आता आपण मित्रांनो झोळणामध्ये पकडलेले मासे पटापट येचून आपल्या बादलीमध्ये टाकू. सगळे मासे आपल्याला किती भेटलेत तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, हे मासे पकडण्याची मजाच वेगळी असते. तर मंडळी, आपण मस्त झोळणातले मासे येचून घेतलेत आणि आपले मळईमधले मासे आपल्याला एवढे सारे मासे भेटलेत. सारे तर नाही म्हणता येणार मित्रांनो, पण म्हणण्याप्रमाणे तर भेटलेत मासे मस्त. तर चला आता आपण मित्रांनो, नदीचं पाणी जास्त होतं त्याच्यामुळे आपल्याला जास्त नाही मासे भेटले. तर मित्रांनो, आपण मस्त झोळण काढून घेतले आणि मळई देखील काढली मित्रांनो, थोडे थोडे मासे आले होते. मित्रांनो, वर आमच्या इकडे ना धरण आहे, त्या धरणाचं पाणी सोडल्यामुळे ना नदीचं थोडंसं पाणी वाढलं आहे, त्याच्यामुळे ना आपल्याला जास्त काय मासे भेटले नाही. जास्त पाणी वाहत आहे त्याच्यामुळं जास्त मासे नाही भेटले. तर मित्रांनो, आपण आहे ना जेव्हा परत नदीचं पाणी कमी होईल तेव्हा एकदा आपण मळे लावून बघू, आपल्याला बरेच मासे भेटतील मित्रांनो. मळे आहे ना मित्रांनो अर्धी भरते एवढे मासे भेटत आहेत, पण आता पाणी सोडल्यामुळे आपल्याला जास्त काय मासे भेटले नाही. तर मित्रांनो चला आता जाऊयात घरी. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.